एकीकडे देशात स्वच्छ भारत अभियान राबवण्यात येत आहे, त्यामुळे देशात स्वच्छतेबाबत जनजागृती देखील करण्यात येते. मात्र Ambernath शहरात काही भागात कचऱ्याचे ढीग दिसत असल्याने मनसेने आपल्या हटके स्टाईलने आंदोलन करून प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. शहरातील अस्वच्छतेबाबत प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी मनसेचे शहर उपाध्यक्ष बबलू खान यांनी आपले कार्यकर्ते आणि नागरिकांना सोबत घेऊन Ambernath नगरपालिकेच्या समोरच कचरा फेको आंदोलन केलंय. Ambernathमधील वार्ड क्रमांक अठ्ठावीस मधील शिवनगर परिसरातील स्वच्छतेबाबतच्या अनेक तक्रारी अधिकाऱ्यांकडे वारंवार करूनही परिसरात घाणीचं साम्राज्य असल्याचं प्रशासनाच्या निदर्शनास आणून देण्यासाठी आज मनसेने थेट नगरपालिकेच्या समोरच कचरा फेकून आपला संताप व्यक्त केलाय. मनसेने वारंवार तक्रार करूनही प्रशासन लक्ष देत नसल्याने आम्ही नगरपालिकेच्या समोरच कचरा फेको आंदोलन केलं असून यापुढे समस्या सुटली नाही तर मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात हा कचरा टाकणार असल्याचं मनसेचे उपशहर अध्यक्ष बबलू खान यांनी सांगितलंय.
आज आम्ही चार तारखेला आम्ही आंदोलन केलंय. Ambernath नगर परिषदेच्या बाहेर आम्ही कचरा फेक आंदोलन केलंय. कारण असं आहे की आम्ही वारंवार तक्रारी अर्ज केलोय, सीओ साहेबांना व्हॉट्सअपद्वारे फोटो पाठवलेत की वार्डात किती कचरा जमा झाला बघा, पण यांचे एस I आणि यांचे जे मुकादम आहे ते काम करत नाही, फक्त हाजरी लावून हे बाहेर रिक्षा चालवतात अशी आम्हाला माहिती भेटते. आम्ही पकडलं पण आहे. आणि ज्यावेळी गणेश देशमुख साहेब मुख्याधिकारी ते आले होते त्यांनी सुद्धा एक मोहीम छेडली होती आणि त्यांनी सतरा लोक अठरा लोकांना निलंबित सुद्धा केलं होतं, त्यांना त्यांनी सुद्धा पकडले होते. मी मुद्द्यावर होतो की शिवनगर वॉर्ड क्रमांक अठ्ठावीस तिथे तुम्ही बघितलं असेल की मी स्वतः खर-, स्वखर्चाने तिथे एक चौक बांधलाय, सुशोभीकरण केलंय आणि त्या सुशोभीकरण केलं म्हणून नगरपरिषदेने मला सर्टिफिकेट पण दिलंय की तुम्ही चांग-, मला सर्टिफिकेट देणं हे गरजेचं नव्हतं, पण तरी पण या लोकांनी दिलंय. मी स्वतःचे खर-, पैसे खर्च केले. आता लुधियाना कंपनीच्या समोर शंभर मीटरवर शास्त्री हिंदी स्कूल आहे, तिथे पण एवढा कचरा एव-, स्वतः हे लोक फेकून जातात, बाहेरचा कचरा ति-, तिथे आणताना फेकून जातात. मी वारंवार तक्रारी देऊन थकलोय, म्हणून आज मी एक हे केलं की बाबा वार्डातल्या लोकांना घेऊन मी इथे नगर परिषदेबाहेर कचरा टाकलाय. ते चॉकलेट आहे, आता आम्ही बघू, आता आम्हाला पण डायबिटीज झाली आहे. आता सीओ साहेबांचा, एस I लोकांना बोलवलं होतं, आरोग्य अधिकाऱ्यांना बोलवलं होतं की बाबा काय ते बघा प्रकरण. साहेब बोलले की बाबा आम्ही तुम्हाला सहकार्य करू, आम्ही ते कचरा उचलतो. मला साहेब कचरा उचलणं हे भाग नाही, कचरा शंभर टक्के क्लिअर झाला पाहिजे. साहेबां, साहेब मला बोलतात साहेब आम्ही आता साहेब मला द-, बोलतात की आमचा ठेकेदार येतो, फक्त आमच्याकडे वीस गाड्या आहेत आणि टेंडरमध्ये लिहिलं सत्तावन्न गाड्या आहेत. साहेब आम्हाला ठेकेदार कोण आहे काय आम्हाला त्यांच्याशी काय घेणं देणं नाही, आम्हाला पण माहिती आहे शक्तिमानात गंगाधर आहे हे आम्हाला कळतं कोण आहे काय नाही. आता नगरपरिषद बाहेर कचरा टाकलाय, मुख्य अधिकारी दालनात कचरा टाकू मग.